नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपण जो हा blouse आहे तो कटिंग केला म्हणजे माप जे आपण काढलेलं आहे ते तेरा इंचाची उंची आहे आणि आपल्याला उंची कटिंग करायची आहे ती चौदा इंचाची. तर हे बघा, उंचीमध्ये आपल्याला किती आणि कसं वाढवायचं आहे. तर मी उंचीमध्ये आधी जी तेरा इंचाची उंची टाकून आणि एक इंच ॲड करून संपूर्ण उंची पंधरा इंच घेतलेली आहे. तर आता आपल्याला बाहीसुद्धा लगेचच टाकून घ्यायची आहे. बाहीचंही माप आपण साडे तीनची बाही आहे तर आपण एक इंच एक्स्ट्रा घेऊन साडेचार इंचाची बाही घेऊन आणि आपल्याला बाहीला बाही ही आपल्याला लगेचच आखून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला उंचीमध्ये कुठं आणि किती वाढवायचं आहे, तर ही जी आहे आपली क्रॉसपट्टी आहे, तर आपली ही क्रॉसपट्टी आखताना आपल्याला कुठं वाढवायचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर क्रॉसपट्टीमध्ये आपल्याला खालच्या साईडला अर्धा इंचानी क्रॉसपट्टी वाढवून घ्यायची आहे. तर हे जे माप आहेत तुम्ही जर काढून ठेवलेले असले तर तुमचं फक्त दोन तीन मिनिटांमध्येच हा blouse आहे तो कटिंग होऊ शकतो. त्याच्यासाठी पेपर कटिंग ही करून ठेवायची. पेपर कटिंग केल्यामुळं आपला भरपूर वेळ वाचतो. आता ही जी कटोरी आहे आपण क्रॉसपट्टीमध्ये तर अर्धा इंच वाढवलं, पण कटोरीमध्ये आपल्याला अर्धा इंच कसं वाढवायचं आहे, तर कटोरीमध्ये हाय ती कटोरी आपल्याला आखून घ्यायची आणि मग खालतून हे बघा अशा पद्धतीने आपल्याला कटोरी थोडीशी सरकून घ्यायची आणि बरोबर अर्धा इंचावर वाढून घ्यायचं आहे. आता राहिली आपली योगपट्टी, तर योगपट्टीमध्ये आपल्याला किती इंच वाढवायचं आहे. आपली जी योगपट्टीमध्ये तेराच्या तेरा इंचाच्या उंचीमध्ये आपण पाऊण इंचाने योगपट्टी वाढवून घेतलेली होती, तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये फक्त पाव इंचच यो वाढवायची आहे. तर ती का वाढवायची आहे, तर आपली उंची वाढली म्हणून आपल्याला ह्याच्यामध्ये पाव इंच उंची वाढवून घ्यायची आहे योगपट्टीमध्ये. तर अशा पद्धतीने हे संपूर्ण मी मापं जे आहे ते टाकून घेतलेले आहेत, आखून घेतलेले आहेत आणि आता त्याचे आपण कटिंगही लगेचच करून घेतोय. तर तुम्हाला सांगते मी, ज्या पण नवीन शिकणाऱ्या असतील त्यांनी मापं जर काढून ठेवलेले असले तर त्यांना blouse कटिंग करायला वेळ लागणार नाही आणि झटपट blouse कटिंग होणार आहे. आणि मी एक सोबत जे आहे ते चार blouse म्हणजे चार अस्तर आहे ते मी एक सोबत कटिंग करते. तर एकसारखं एक माप असलं तर ब blouse जर भरपूर असले तर तुम्ही एकखटीही कटिंग करू शकता. ह्या पद्धतीने जर तुम्ही कटिंग केली तर तुम्हाला वेळ लागणार नाही, तुमचे blouse पटकन कटिंग होऊन आणि पटकन तुम्ही blouse शिवायलाही बसाल. तर हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला जर काही वाटलं याच्यामध्ये काही प्रॉब्लेम वाटला तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हा जो व्हिडिओ आहे म्हणजे ज्यांना पण झटपट blouse शिवायचे असतील त्यांच्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ आहे. तर त्यांनी जे आपले मापं आहेत ते काढून ठेवा. ते मापं काढून ठेवल्यामुळं काय होणार आहे, त्यांचा blouse आहे तो पटकन आणि झटपट कटिंग होणार आहे आणि blouse शिवायलाही त्यांना वेळ लागणार नाही. तर अर्जंट blouse जर आले तर आपल्याला ह्याच पद्धतीने blouse आहे ते कटिंग करावं लागतात. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार.